राज्यातील राजकारणाचा सगळा खेळ एका क्षणात बदलला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर एकच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडला होता, आता त्यांचा राजकीय वारसा पुढे कोण सांभाळणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, असे अनेक तर्कवितर्क सुरू असतानाच अखेर या प्रश्नाचं उत्तर समोर आलंय आणि काल शुक्रवारी तीस तारखेला सुनेत्रा पवार यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब झालाय. आज त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अजित पवारांशी लग्न झाल्यानंतर घर, शेती, कुटुंब आणि समाज याचा समतोल राखत त्यांनी सुरू केलेला प्रवास आज थेट सत्तेच्या शिखरावर पोहोचला आहे. आज या व्हिडिओमध्ये सुनेत्रा पवार यांच्याबद्दल आणि घरापासून राजकारणापर्यंत अजित पवारांना त्यांनी दिलेली साथ, लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा प्रत्यक्ष राजकारणात प्रवेश, या संपूर्ण प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. सुनेत्रा पवार यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी तेर जिल्हा धाराशिव येथे झाला. माजी मंत्री पद्मसिंग पाटील यांच्या त्या बहीण असल्याने राजकारणाचा परिचय त्यांना लहानपणापासूनच होता. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांचा विवाह अजित पवार यांच्याशी झाला आणि त्या काटेवाडी तालुका बारामती येथे आल्या. इथूनच त्यांच्या सामाजिक कामाची खरी सुरुवात झाली. काटेवाडीमध्ये ग्राम स्वच्छतेचा विचार त्यांनी कृतीत उतरवला. पहाटे स्वतः हातात खराटा घेऊन रस्त्यावर उतरलेल्या सुनेत्रा पवार यांनी संपूर्ण गावालाच या मोहिमेत सहभागी केलं. या प्रयत्नांमुळे काटेवाडी येथे राज्यात पहिल्या क्रमांकावर आलं आणि हे देश विदेशातील अभ्यासकांनी या गावाला भेट दिली. सामाजिक काम करताना त्यांनी एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडियाच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे, वृक्षारोपण, ओढा खोलीकरण, महिलांमध्ये कर्करोगाविषयी जनजागृती असे अनेक उपक्रम राबवलेत. तसेच बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षपदावर काम करताना त्यांनी हजारो महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. इतकंच नाही, काटेवाडीमध्ये हगणदारी मुक्त गावासाठी शौचालयांची उभारणी करण्यात त्यांचा मोठा सहभाग राहिलाय आणि या कामासाठी गावाला पुरस्कार देखील मिळालाय. घरात आणि बाहेर प्रत्येक टप्प्यावर सुनेत्रा पवार यांनी अजित पवारांना खंबीर अशी साथ दिली. शेती, दूध व्यवसाय, गाई गुरे सांभाळणं हे घराची जबाबदारी निभावणं, राजकीय निर्णयांमध्ये चर्चा करणं, कठीण काळात आधार देणं या सगळ्या भूमिका त्यांनी शांतपणे पार पाडल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रत्यक्ष राजकारणात देखील प्रवेश केला.
बारामतीमधील प्रचारात त्यांचा सक्रिय सहभाग आधीपासूनच होता. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवून पराभव स्वीकारल्यानंतरही त्या सक्रिय राहिल्या आणि पुढे त्यांची राज्यसभेवर निवड झाली. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असतानाच त्यांना तालिका अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहाच्या अध्यक्ष आसनावर राहण्याचा त्यांनी मानही मिळवला. आता अजित पवारांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची जबाबदारी मोठ्या टप्प्यावर येऊन ठेपली आहे. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होणार आहेत, गट प्रमुख होणार आहेत. त्यामुळे सामाजिक कार्यातून सुरू झालेला घरापासून राजकारणापर्यंतचा त्यांचा हा प्रवास आता एका नव्या वळणावर येऊन पोहोचला आहे. एकूणच अजित पवारांनी ज्या पद्धतीने समर्थपणे राष्ट्रवादीची धुरा सांभाळली, आता तीच धुरा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या जेव्हा खांद्यावर येईल तेव्हा त्या कशा प्रकारे राष्ट्रवादीला सांभाळतील, पुढे नेतील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच सुनेत्रा पवार आता उपमुख्यमंत्री होणार आहेत, तर प्राईम टाइमकडून त्यांच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.